आपलं महाराष्ट्र राज्य म्हणजे केवळ औद्योगिक ताकदीचं नाही, तर सामाजिक राजकीय प्रयोगांचं केंद्र आहे. येथे एकीकडे शेतकरी चळवळी, कामगार आंदोलनं, मराठा दलित ओबीसी राजकारण, तर दुसरीकडे घराणेशाही, सत्ता संघर्ष आणि गावकी भावकीचं राजकारण हे सगळं एकत्र मिसळलेलं आहे. sharad pawar हे नाव जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात आलं तेव्हापासून सत्ता, विरोधक, डावपेच आणि राजकीय टायमिंग हे त्यांचं ब्रँड बनलं. त्यांच्या छत्रछायेखाली तयार झालेलं नेतृत्व म्हणजे अजित पवार, सुप्रिया सुळे आणि आता नवीन पिढीतील Rohit Pawar. दुसरीकडे भाजपचं म्हणाल तर प्रखर संघटन, कार्यकर्त्यांचा जनाधार आणि एकदा निवडून आणलं की आपला नेता आपल्याला सोडून जाणार नाही हा विश्वास. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल कोणाला सांगता येत नाही. इथं कोण कोणाचा होईल, कोण कोणाला पाडेल आणि कोण कोणाला उचलून धरतील हे फक्त वेळ ठरवते. आज आपण बोलतोय कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाबद्दल, जिथं पवार घराणं आणि भाजपचा एकेकाळचा बालेकिल्ला एकमेकांसमोर उभे ठाकले. या संघर्षात होते अजितदादा पवार, मिश्किल टोले मारण्यात मास्टर, Rohit Pawar तरुण चेहरा, शरद पवारांच्या शिकवणीत तयार झालेला वारस, आणि ram shinde भाजपचे विश्वासू पण पराभवाच्या जखमा घेऊन लढणारा योद्धा. ही गोष्ट आहे गावकी भावकी आणि राजकारणाच्या सारीपाटावर झालेल्या डावपेचांची. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक नाट्य सुरू आहेत आणि यापैकीच एक म्हणजे कर्जत जामखेडमधील पवार विरुद्ध शिंदे संघर्ष. या संघर्षाला आता एक वेगळंच वळण लागलं. भाजपचे निष्ठावान नेते ram shinde यांना सातत्यानं होणाऱ्या पराभवामुळे मोठा धक्का बसलाय. या पराभवामागं राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजितदादांचा हात आहे असा थेट त्यांनी आरोपच केलाय. हा आरोप केवळ शाब्दिक नाही तर काही घटना आणि विधानांमुळे त्यात तथ्य असल्याचं दिसत आहे. कर्जत जामखेड मतदारसंघ एकेकाळी भाजपचा अभेद्य किल्ला मानला जात होता. भाजपचे पक्षनिष्ठ आणि अनुभवी नेते ram shinde यांनी हा मतदारसंघ अनेक वर्ष आपल्या ताब्यात ठेवला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांच्या विजयाची खात्री सर्वांना होती. मात्र राजकारणात कोण कधी बाजी मारेल याचा अंदाज लावता येत नाही. त्याच निवडणुकीत राजकीय वर्तुळात नौके असलेले पण sharad pawar यांच्या तालमीत तयार झालेले Rohit Pawar त्यांच्यासमोर उभे ठाकले. रोहित पवारांना जरी राजकारणाचा थेट अनुभव नसला तरी त्यांच्या कुटुंबाचा राजकीय वारसा त्यांना उपयोगी पडला. ही निवडणूक केवळ दोन उमेदवारांची नव्हती, तर ती दोन राजकीय घराण्यांची, दोन विचारांची आणि दोन पिढ्यांची लढाई होती. एका बाजूला अनुभवी ram shinde तर दुसऱ्या बाजूला युवा आणि उत्साही Rohit Pawar. दोन हजार एकोणीसच्या निकालानं सर्वांना धक्का बसला, कारण रोहित पवारांनी राम शिंदेंचा पराभव केला. ही हार शिंदे यांच्या जिव्हारी लागली आणि या पराभवाने शिंदे विरुद्ध पवार या संघर्षाची ठिणगी पडली. दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर ram shinde यांनी शांत बसणं शक्य नव्हतं.
त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची तयारी जोरदार केली. भूमिपुत्र हा नारा देऊन त्यांनी रोहित पवारांवर बाहेरचे असल्याचा आरोप करत टीका केली. बारामतीचं पार्सल असं म्हणत त्यांनी रोहित पवारांना लक्ष्य केलं. शिंदेंना खात्री होती याही विजय आपलाच आहे, पण राजकारण हे अनिश्चिततेचं गणित आहे. पुन्हा एकदा निवडणुकीचा निकाल लागला आणि शिंदेंना मोठा धक्का बसला. अगदी काही मतांच्या फरकानं त्यांना पुन्हा पराभव झाला आणि रोहित पवार दुसऱ्यांदा विजयी झाले. हा पराभव केवळ एक आकडा नव्हता, तर शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीला बसलेला मोठा हादरा होता. या पराभवानंतर त्यांच्या मनात पराभवाची खतखत वाढतच गेली. अशातच या सगळ्या प्रकरणात अजित पवार यांची एंट्री झाली. पराभवानंतर काही दिवसांनी अजित पवार आणि रोहित पवार कराडमधील एका कार्यक्रमात एकत्र आले. तिथे अजितदादांनी रोहित पवारांना मिश्किलपणे टोला मारला, ढाण्या थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं. अजितदादांच्या या विधानावर रोहित पवारांनीही मान्य केलं की जर अजितदादांची सभा कर्जत जामखेडमध्ये झाली असती तर निकाल नक्कीच वेगळा लागला असता. हे संभाषण वरकरणी जरी मस्करी वाटत असलं तरी त्यात एक मोठा राजकीय अर्थ लपलेला आहे. यावरून राम शिंदे यांनी थेट आरोप केलाय, अजित पवारांच्या भावकी प्रेमामुळेच माझा पराभव झाला. अजितदादांनी अप्रत्यक्षपणे रोहित पवारांना मदत केली असा त्यांना विश्वास आहे. शिंदे यांची नाराजी आणखी वाढली, कारण अजित पवारांनी नंतर एका कार्यक्रमात याच विषयावर भाष्य केलं. रोहित पवारांनी अजितदादांवर गावकीचा विचार केला पण भावकीला विसरले अशी टीका केली. त्यावर अजितदादा म्हणाले, भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तो आमदार झालास. अजितदादांचे वारंवार होणारे वक्तव्य शिंदेंच्या मनात शंकेची पाल चुचकवत आहेत. त्यांच्यामध्ये अजित पवार हे जाणीवपूर्वक हे मुद्दा पुन्हा पुन्हा काढत आहेत, जेणेकरून त्यांना मानसिक त्रास होईल. राम शिंदे यांनी या सगळ्या प्रकाराची तक्रार थेट भाजपचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केली. शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलंय, राजकीय सारीपाटात मी बळी ठरलोय. त्यांनी कौटुंबिक कलहात काही करार झाले आणि त्याचे परिणाम कर्जत जामखेडमध्ये जाणवले असा थेट आरोप केला. शिळ्याकडीला ऊत का आणतायत असा प्रश्नही त्यांनी अजित पवारांना विचारलाय. या सगळ्या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. एकीकडे अजित पवार भाजपसोबत सत्तेत आहेत, तर दुसरीकडे त्याच भाजपचा एक निष्ठावान नेता त्यांच्यावरच पराभवाचा आरोप करत आहे. या प्रकरणावर devendra fadnavis आणि भाजपचे वरिष्ठ नेते काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संघर्षात भाजपला मोठा पेच निर्माण झाला. एकीकडे सत्तेसाठी अजित पवार आवश्यक आहेत, तर दुसरीकडे पक्षाचे निष्ठावान नेते राम शिंदे यांची नाराजी दूर करणंही भाजपसाठी गरजेचं आहे. हा वाद अजून थांबणार नाही मित्रांनो, कारण यात भावकी, गावकी, घराणेशाही, सत्ता संघर्ष सगळं मिसळेल. पुढच्या निवडणुकीतही हा मुद्दा पुन्हा उकरून काढला जाईल. राम शिंदेंचा संताप, रोहित पवारांची ताकद, अजितदादांची मिश्किल स्टाईल आणि फडणवीसांचा शांत गेम, हे सगळं एकत्र म्हणजे पुढं अजून मोठं राजकीय पडसाद. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सिरियल आहे, प्रत्येक भागात ट्विस्ट. आजचा भाग अजितदादांचं भावकी प्रेम विरुद्ध राम शिंदेंची खदखद. उद्या काय होईल, कुणी कुणाशी हातमिळवणी करेल, कुणी कुणाला डावलून पुढे येईल. एक मात्र ठरलेलं, कर्जत जामखेड अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा हॉटस्पॉट राहणार.
मित्रांनो, खेळ अजून संपलेला नाही. या सगळ्या घडामोडींचा भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होतो हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, या वादातून काही नवीन राजकीय समीकरणं तयार होतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.